भाजपकडून आज sanvidhan हत्या दिवस साजरा केला जाणार आहे. आणीबाणीला 50 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्तानं हा कार्यक्रम केला जातोय. पंतप्रधान मोदी यांनी ट्वीट करून टीका केलेली आहे. आणीबाणी देशाच्या इतिहासातील काळा अध्याय आहे असं मोदींनी म्हटलंय. आणीबाणीत लोकांच्या अधिकारांचं हनन झालं होतं. काँग्रेसने लोकशाहीला कैद केलं होतं. आणीबाणीच्या वेळी मी संघ प्रचारक होतो असं मोदींनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय.
ज्यांनी स्वातंत्र्याच्या विरुद्ध स्वातंत्र्याला विरोध केला, ज्या विचारधारेने गांधी हत्या केली, स्वातंत्र्यामध्ये इंग्रजांची साथ दिली आणि आज रोज संविधानाची हत्या केली जात आहे, कायदे बदलले जात आहे. युपीचा मुख्यमंत्री टेबलावर sanvidhan ठेवत नाही तर मनुस्मृती ठेवून राज्य चालवतो आहे. अशा पक्षाच्या विचारांनी संविधानाची हत्या केली म्हणणं म्हणजे हे हास्यास्पद आहे. ज्यावेळेस आणीबाणी त्या परिस्थितीमध्ये लावली, ती आणीबाणी उठल्यानंतर त्यांना इंदिराजींना जे काही प्रचंड बहुमत मिळालं हा जनतेचा कौल होता.
इंदिरा गांधी खुद फोन करती थी अटल जी को, आडवाणी साहब को, पीलू मोदी को, पूरी व्यवस्था थी. हमारे जैसे लोगों को देश के मुख्यमंत्री, सिटिंग मुख्यमंत्री को जेल में डाला है, जो कोर्ट में बाद में बाइज्जत छोड़ दिया. तो ये आपातकाल नहीं है, ये आपातकाल का बाप है. अभी जो चल रहा है 10 साल में, ये आपातकाल का बाप है, ये इमरजेंसी का बाप है और हम ये इमरजेंसी से गुजर रहे हैं.
मोदी सरकारसारखं क्षमाशील आणि सहनशील सरकार आजवर झालं नाही, होणारही नाही. मला आश्चर्य आणखी एका गोष्टीचं वाटतं, मोदीजींच्या वाटचालीला छुपी आणीबाणी अशी विशेषणं लावून टीका करणारे काँग्रेसवाले खऱ्या खुऱ्या आणीबाणीबद्दल मात्र तोंडावर पट्टी लावून बसतात, तोंडावर कुलूप लावून बसतात, मौन बाळगतात. ज्यांनी आणीबाणीच्या नावाखाली संविधानाचाच गळा घोटला तेच आता sanvidhan खतरे में आहे असा गळा काढतात. याच्यावर.